निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताच एक्सप्रेस नाशिक मता आहे अत्यंत मंगलमय सोहळा आज शिंदे पाटील कुटुंबात श्रद्धा आणि प्रतीक या नव्या जीवनाला सुरुवात करतात आणि आमच्या आता सापडे वाटत नाही इव्हेंट कोण करत त्या म्हणजे आमचे चिरंजीव रोशन करत वाखांसारखी ते मी कालपासून पासून पाहतोय मी साखरपुड्याला हे पाहिजे तिथे कार्यक्रम भेटत कसा असावाय सगळा स्वतः काल रोशन कर। रोशन स्वतःची सुद्धा पावलं टाकतात लास्ट आणि बाजूला नक्कीच शुभेच्छा देईन पण दोन आमचे तरुण जीव आज एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या जीवनाला जोनाला अत्यंत शुभेच्छा त्यांच्या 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 जीवनामध्ये संसारामध्ये सगळ्या पूर्ण आणि आम्ही सगळे मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा मनापासून शुभेच्छा देतो आणि दोघे आपल्या उभे दू नवरा श्रद्धा आणि प्रती या दोघांनी मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो यांचं वैवाहिक जीवन अतिशय सुखी समृद्धी आनंदाचं भरभरा हो अशा मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि इथं अण्णासाहेब आहेत दादाजी भुसे आहेत जे आहे सगळे आपले पदाधिकारी आहेत आणि खास करून विलास शिंदे यांच्या आग्रहामुळे शिवसेन गटाल यांचं त्यामुळे <laughs> खरं म्हणजे कार्यकर्त्याच्या घरामध्ये मंगल कार्या जे असलं की त्याची अपेक्षा असते इच्छा असते की सगळ्यांनीच मधुवरात आशीर्वाद द्यायला यायला पाहिजे आणि विलासा आमचा जुना कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे आणि आपल्या बाळासाहेबांचे विचार आवश्यकता नाही हे मंगल कार्यालय आहे मंगल सोहळा आहे शुभमंगल आहे आणि शिंदे पाटील परिवारामध्ये एक आनंदाचा दिवस आहे आनंद सोहळा आहे आणि त्या आनंद सोहळामध्ये मी सहभागी झालेला आहे मी मनापासून पुन्हा एकदा श्रद्धा आणि प्रतीक या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि शिंदे पाटील परिवाराला देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र